हॅलो.
हा बोला.
हा ओहोळ का?
हा बोलतोय. कोण बोलतोय?
जगदीश ओहोळ.
हो मी बोलतोय, तुम्ही कोण बोलताय?
हा, भोशावरून बोलतोय देशमुख गुरुजी.
बोला ना देशमुख गुरुजी.
हा, आपलं पुस्तक पूर्ण वाचून झालं.
बरं.
का?
हम्म.
खूप छान पुस्तक आहे.
Thank you sir, thank you.
Hello.
हा धन्यवाद सर.
जगबदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव अण्णाभाऊ साठे.
हो. Yes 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 yes. हो
भोशात तुमचा कार्यक्रम झाला, पहिलं पुस्तक मी घेतलं आणि खूप चांगला कार्यक्रम, प्रतिक्रिया आहे इथल्या लोकांची.
हो हो हो. Thank you sir, thank you.
<laughs>
हो, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही पुस्तक घेतलेलं बरोबर. हम्म. सर तुम्ही एवढं वाचून अभिप्राय आवर्जून दिला, धन्यवाद सर.
<laughs> मला ते बरं का वाचनाची, कारण आता एकोणनव्वद वय झालंय, त्यामुळं हा वेळ चांगली पुस्तकं, चांगले विचार जे आपले आहेत तेच डोक्यात येतात ना सारखे.
आता काय आजकालच्या पिढीला वाचणच लांब आहे. खरंय ना सर, खरंय ना.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> हो हो, खूप गड्या छान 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 लिखाण केले.
नक्की नक्की सर. आता एवढं तुमचं वय झालं, एवढं वाचन तुम्ही आजवर केलंय, तरी पण तुम्हाला
तुझ्या तुझ्या या कार्यालयाला माझ्या आभाळभर शुभेच्छा.
Thank you sir, thank you, thank you.
<laughs> ठीक.
Okay, काळजी घ्या स्वतःची, टेक केअर.